नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सर्वजण? आनंदी आहात ना? तर आज आपण आपल्या संस्कृत या विषयातील एका पाठाचं अध्ययन करणार आहोत. तर मला सांगा, मानवी जीवन जगत असताना अनेक प्रकारचे घटक हे तुमच्या समोर येत असतात. अनेक प्रकारचे सामाजिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, धार्मिक क्षेत्र असेल, या सर्व क्षेत्रांचा विचार आपल्यासमोर आलेला दिसतो. परंतु प्रामुख्याने जर पाहायचा विचार केला तर समाजामध्ये काही मंडळी दातृत्ववान असतात, काही दुसऱ्यांची मदत करतात, ज्याच्यामधून आपल्याला त्यांच्या दातृत्वाची वृत्ती ही दिसून येते. तर दानशूर म्हटल्यानंतर आपल्या समोर नेहमी कर्णाचंच नाव येतं, परंतु कर्णासारखाच एक दानशूर असणारा राजा, ज्याचं नाव आहे रघुराजा, या राजाच्या विषयी असणारा एक पाठ आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये आलेला आहे. त्याचं नाव आहे धन्यौ तौ दातृयाचकौ. काय नाव आहे? धन्यौ तौ दातृयाचकौ. धन्यौ तौ दातृयाचकौ. तर असा असणारा हा पाठ, याचा आपण आता प्रगट वाचन करू, म्हणजे आपला पाठ तुमच्या सर्वांच्या लक्षात येईल. कस्मिंश्चित् तपोवने वरतंतु नामः ऋषिः आसीत्. स अध्यापने निपुणः प्रकृत्या दयालुः च आसीत्. तस्य आश्रमे बहवः मेधाविन् बटवः आसन्. तेषु कश्चित् कौत्स नाम बटुः आसीत्. विद्याध्ययनं समाप्य गुरुदक्षिणां दातुमुत्सुकः कौत्सः गुरुम् उपगच्छत्. सविनयं च स्वस्य इच्छां गुरवे अकथयत्. तस्य वचः श्रुत्वा गुरुः उक्तवान्, वत्स कौत्स, तव अध्ययनेन सेवया च हर्षं प्रीतोऽस्मि. अन्यां कामपि दक्षिणां न इच्छामि. गच्छ स्वस्ति तुभ्यं. गुरुणा वरतन्तुना निवारितः अपि कौत्सः वारं वारं दक्षिणां दातुम् ऐच्छत्. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पण देखील हा पाठ मौन वाचन करा, जेणेकरून तुमच्या सुद्धा याची कन्सेप्ट लक्षात येईल. तर असं असणारं एक महाकाव्य आहे, महाकवी कालिदास यांचं रघुवंश महाकाव्य. या महाकाव्यामध्ये रघुराजाचं वर्णन आलेलं आहे. रघुराजाच्या दातृत्वाविषयी या महाकाव्यामध्ये वर्णन, त्याचं नाव आहे रघुवंश महाकाव्यम. वंश महाकाव्यम यामधीलच हा एक घटक आहे, त्याचं नाव आहे धन्यौ तौ दातृयाचकौ. कस्मिंश्चित तपोवने वरतंतु नामः ऋषी आसीत्. एका तपोवनामध्ये वरतंतु नामक ऋषी होते आणि मग त्यांच्या आश्रमामध्ये सह अध्यापने निपुण होते, ते अध्यापनामध्ये निपुण होते. काय नाव होतं त्या ऋषींचं? वरतंतु.
वरतंतु नामक ऋषी होते. वरतंतु नामक ऋषी होते आणि ते अध्ययनामध्ये निपुण होते आणि त्याचबरोबर दयालू देखील होते. परंतु एकदा त्यांच्या गुरुकुलामधील सर्व विद्यार्थी त्यांच्याकडे शिकायला असत. बटवः बहवः मेधावी बटवः, अनेक साधक त्यांच्याकडे शिकायला असायचे. तेषु कश्चित कौत्स नामः बटुः आसीत्. आणि त्याच्यामध्ये कौत्स नावाचा एक बटू होता. कौत्स नामक, कौत्स नामक एक काय होता? बटू होता. आणि मग त्या बटून विद्याध्ययन पूर्ण झाल्यानंतर गुरूंना काहीतरी आपण गुरुदक्षिणा द्यावी या इच्छेने तो गुरूंजवळ गेला. विद्याध्ययनं समाप्य गुरुदक्षिणां दातुमुत्सुकः कौत्सः गुरुम् उपगच्छत् सविनयं च स्वस्य इच्छां गुरवे अकथयत्. तस्य वचः श्रुत्वा गुरुः उक्तवान्. आणि मग तो सद्गुरूंजवळ गेल्यानंतर सद्गुरूंनी त्याचं वचन ऐकल्यानंतर सद्गुरू बोलू लागले की कौत्स, वत्स कौत्स, हे वत्स कौत्सा, तव अध्ययनेन सेवया च हृषं प्रीतोस्मी. तुझ्या अध्ययनाने व सेवेने मी प्रसन्न झालेलो आहो. स्वस्ति तुभ्यं गच्छत, जा, तुझे कल्याण असो. गुरुना वरतंतुना निवारितः अपि कौत्स वारंवार दक्षिणां दातुम् इच्छति.
अपनी डेट ऑफ बर्थ भरो और देखो कैसे एआई।
परंतु कौत्स मात्र गुरुदक्षिणा देण्यासाठी इच्छुक होता. तो मात्र गुरूंपासून वारंवार गुरूंच्या जवळच थांबला, गुरुपासून जात नव्हता. सद्गुरूंनी मग इच्छा केली, तर तुझी एवढी इच्छा आहेच तर तुझी काय करेन मी, परीक्षा देईन, परीक्षा घ्यावी. म्हणून सद्गुरूंनी त्याची परीक्षा घ्यायचं ठरवलं. त्वया मम सकाशात चतुर्दश विद्या अधीतः, अतः चतुर्दश कोटी सुवर्ण मुद्रा आहे. तू माझ्याकडे चतुर्दश विद्या शिकला. चतुर्दश विद्या, चतुर्दश विद्या म्हणजे 14 विद्या. चतुर्दश विद्या तू माझ्याकडे शिकलास, मग तू काय कर, मला चतुर्दश सहस्र कोटी मुद्रा आणाय. मला काय कर तू, चतुर्दश कोटी सुवर्ण मुद्रा आणाय. 14 कोटी सुवर्ण मुद्रा काय कर मला तू आणून दे, असं सद्गुरूंनी त्याला सांगितलं. त्वया मग गुरुः वचनं श्रुत्वा कौत्सः चिंताकुलः जातः. कौत्स हा चिंताकुल झाला गुरूंची इच्छा वचन ऐकल्यानंतर. एतावती सुवर्ण मुद्रा कुतः आनयामी, आता एवढ्या मोठ्या सुवर्ण मुद्रा कुठून आणायच्या, हा प्रश्न त्याच्यासमोर निवारण झाला. महाराजम रघुम विहाय न कोपी एतावती मुद्रा दातुम समर्थ. आणि मग त्याच्या लक्षात आलं, महाराज रघु मात्र आपली मदत करू शकते.
कारण ते दानशूर आहेत आणि तेच या सुवर्ण मुद्रा देण्यासाठी मला समर्थ राहतील. मग अतः रघुः प्रति गच्छामि इति विचार्य कौत्सः रघो समीपम् अगच्छत्. आणि मग या विचाराने कौत्स रघुराजांच्या जवळ गेला, रघुराजांकडे गेला. दिग्विजयानंतर रघुः विश्वजित नामी यज्ञे अशेषं दानं दारुपेण अयच्छन्. आणि मग त्या रघुराजानं विश्वजित यज्ञ केला होता. विश्वजित नावाचा यज्ञ, विश्वजित नावाचा यज्ञ केला होता. आणि त्या यज्ञामध्ये त्या रघुराजानं आपली सर्व संपत्ती ही दान करून टाकली. रिक्तहस्तम रघुं दृष्ट्वा कौत्स निवृत्त. आणि रिक्त हस्त असे असणाऱ्या रघुराजाला पाहिल्यानंतर कौत्साच्या मनात विचार आला की आता यांनीच सर्व संपत्ती दान करून टाकलेली आहे, तर मला ही 14,014 कोटी सुवर्णमुद्रा कुठून आणून देतील? पण रघुः तम आयु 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 आगमनस्य प्रयोजन अपृच्छत. आणि रघुराजाने त्या कौत्साला त्याच्या येण्याचं कारण विचारलं. काय विचारलं कारण? काय सांगितलं त्या कौत्साने? तदा कौत्स अवदत रघो अहं गुरुदक्षिणार्थं 14 कोटी सुवर्णमुद्रा गुरुवे दातुम इच्छामि. रघुराजा, मला काय करायचंय? 14 कोटी सहस्रविद्या, 14 कोटी सुवर्णमुद्रा मला गुरूंना ह्या गुरुदक्षिणा म्हणून द्यायच्या. किंतु भवान पूर्वमेव सर्वस्व दानम अकरोत्. परंतु तुम्ही सर्वस्व हे काय केलेलं आहे? दान केलेलं आहे. मग आता काय करायचं? अतः अहम अन्यत्र गच्छामि, आता मी दुसरीकडे जातो, असं रघुराजाला तो कौत्स बोलला. रघुराजा बोलला, हे कौत्स, तिष्ठ, कौत्स बस, जाऊ नको कुठेच. मम यज्ञशालायां विश्रामं कुरु, माझ्या यज्ञशालेमध्ये काय कर? विश्राम कर. आणि मग अहम निश्चयेन तव सहाय्यं करोमि, मी निश्चयानं तुझं सहाय्य करतो, चिंता करू नकोस. आणि मग कौत्सस्य गुरुभक्त्या प्रभावितः रघुः कुबेरम आक्रमितुं संकल्पम अकरोत्. मग आता रघुराजाने विचार केला, एवढ्या सुवर्णमुद्रा आणायच्या कुठून? तर लगेच रघुराजाने निर्णय घेतला की चला कुबेरावरती काय करायचं? आक्रमण करायचं. कुबेरः रघोः भयात आक्रमणात पूर्वमेव प्रभृतं सुवर्णवृष्टीं करोति. आणि मग रघुराजाच्या भीतीने कुबेराने काय केली? सुवर्णवृष्टी, सुवर्णवृष्टी केली. सोन्याची काय केला? पाऊस पाडला. सुवर्णवृष्टी, सोन्याचा पाऊस त्या कुबेराने केला.
कुबेरानं काय केला? सोन्याचा पाऊस केला. आणि मग सोन्याचा पाऊस केल्यानंतर मग त्या कौत्सानं मात्र तद्दृष्ट्वा संतुष्ट रघु कौशलम आयु सर्व सुवर्णम तस्मै दातुम. आणि मग रघुराजानं त्या कौत्साला सांगितलं की तुला जेवढ्या मुद्रा पाहिजे तेवढ्या मुद्रा घेऊन जा. 1414 कोटी सुवर्ण मुद्रा त्या कौत्सानं घेऊन गेला. आणि मग अशा प्रकारे या पाठामध्ये रघुराजाच्या या दानशूर कथेचा प्रसंग आलेला आहे. तर आपण देखील या प्रसंगातून काहीतरी शिकण्यासारखी गोष्ट आहे, ती नक्कीच मात्र आपण या पाठामधून घेतली पाहिजे. तर समजला सर्वांना पाठ. तर मी एक तुम्हाला स्वाध्याय देत आहे. तो स्वाध्याय तुम्ही काय करा, उद्या लिहून लिहून आणा. स्वाध्याय मला पाठवा, कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि स्वाध्याय घ्या. तर स्वाध्याय असा आहे की तुमच्या आसपासचे जे दानशूर व्यक्ती असतील त्यांच्याविषयी तुम्ही काय करा, माहिती गोळा करा. तर अशा प्रकारे आज आपण हा पाठ पाहण्याचा प्रयत्न केला.